की या ताणामुळे हार्ट अटॅक आलेत लोकांना कामाच्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे त्यांनी जीव गमावलेही आहेत. काही लोकांना आता स्टेन लावलेलं आहे किंवा अँजिओप्लास्टी करावी लागली, ह्या गोष्टी होतात. पण हा ताण कमी करताना आयुर्वेदामध्ये ह्याला किती कशा प्रकारे ह्याचं संतुलन केलं गेलं की जेणेकरून तुमचा ताण कमी होण्यासाठी आयुर्वेद तुम्हाला मदत करू शकतं?
आता पुन्हा हा ताण जो आहे ना, आता तुम्ही मगाशी विचारलेलं तो प्रश्नाचं उत्तर याच्यामध्ये पण आहे की ताण मला आला आणि त्याचा शरीरावर परिणाम झाला, त्याच्या आधी माझी झोप जाते, माझी भूक बिघडते, माझं वजन वाढायला लागतं आणि किंवा बायकांच्यामध्ये पाळी बिघडते. ह्या सगळ्यांच्या ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलेलं असतं. किंवा आपल्याला चार जिने चढून आपण सहजासहजी चढत होतो, आता आपल्याला चढता येत नाही आहे, आपल्याला धाप लागते. या सगळ्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो आणि हे दुर्लक्ष ते डॉक्टरांनी जरी केलं तरीसुद्धा त्यांना त्रासदायक आहे आणि डॉक्टर नसलेल्या लोकांनी केलं तरी त्रासदायक आहे.
बरं.
आणि त्यामुळे हार्ट अटॅक येणं ही गोष्ट कधी अचानक आलेली नसते, ती त्याच्यामागे भरपूर प्रोसेस असते आणि ती प्रोसेस आपण दुर्लक्षित केलेली असते.
बरं.
त्याचा परिणाम म्हणून शेवटी ते अचानक समोर येतं आणि तेव्हा ते भयावह वाटतं. पण त्याच्यासाठी आयुर्वेद हेच सांगतं की पुन्हा योग्य वेळ, योग्य वेळेला खाणं, कारण जर तुम्हाला झोप नीट लागत नाही आहे, भूक वेळेवर लागत नाही आहे, हे जर लक्षात आलं तर तुम्हाला योग्य वेळेला योग्य उपाय करायला लागतात. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या आहेत, मला सांगायला आवडेल. आणि त्या गोष्टी आहेत हे कोणीच सांगत नाही, पण आयुर्वेदाचे हे दोन महत्त्वाचे भाग आहेत आणि ज्याचा संबंध आपल्या संस्कृतीशी पण आहे.
बरं.
त्याला म्हटलंय त्रुटग्रह आणि क्षुद्ग्रह.
बरं.
म्हणजे तहान सहन करायची आणि भूक सहन करायची. आपण भूक सहन करत नाही, जराही सहन करत नाही. आपल्याला वाटलं घशात जरा कोरडेपणा येतोय, ती तहान लागली आहे का हे विचार करायच्या आधी तोंडात पाणी गेलेलं असतं. थांबा ना जरा, ती खरंच तहान लागली आहे की फार बोलल्यामुळे तुम्हाला तहान लागली आहे? जरा थांबला तर ती तहान जाईल, नाहीशी होईल. कारण ती तुम्ही खरी तहान लागली नाही, तुम्ही बसलेले आहात, कुठे तुम्हाला तहान लागणार आहे? आज बसून जर काम करतायत तर तुम्हाला एवढी तहान लागणार नाही आहे, सारखी भूक लागणार नाही आहे. मगाशी म्हटलं तसं 4 तासात गेलेत का, तेवढे तुम्ही श्रम करत असाल फिजिकल तर प्रश्न आहे. आता ज्या लोकांना तुम्ही मगाशी विचारलं त्याप्रमाणे जर ऑफिसमध्ये बसणाऱ्या लोकांना जर हार्ट अटॅक असेल तर त्या लोकांना श्रम नाही आहेत, श्रमाच्यापेक्षा जास्त खाल्लं आहे त्यांनी आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना सगळे ज्याला हृदयाच्या ज्या वाहिन्या आहेत त्यांच्यामध्ये अवरोध निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळे तो हार्ट अटॅक आला आहे.
अच्छा.
आणि ही गोष्ट अशी 4-5 दिवसात नाही होत, त्याच्यासाठी महिने आणि वर्ष जातात आणि तेवढे महिने आणि वर्ष त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
बरोबर.
सो ही काय म्हणायचं? भोगतोय.
बरोबर.
त्यामुळे हा सगळा भाग.
आपण वारंवार एक शब्द सांगतोय किंवा मगासपासून जे प्रत्येक प्रश्न आला त्या प्रत्येक प्रश्नामध्ये आहार हा एक गोष्ट आलेली आहे. आयुर्वेदानुसार कोणत्या वेळेला आहार घ्यावा, कोणत्या वेळेला न्याहारी करावी, किती वाजता जेवावं सकाळी आणि किती वाजता संध्याकाळी जेवावं आणि तुमच्या ताटामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश असावा?
वा, चांगला प्रश्न. पण याचं उत्तर असं आहे की आपण इथे गृहीत धरू की आमची दिनचर्या खूपच छान आहे आणि आयडियल आहे.
बर. बर.
ओके. त्यामुळे नॉर्मली जाग आल्यानंतर 1.5 तासांनी तुम्हाला पहिली भूक लागते, जर तुम्ही सगळ्या गोष्टी बरोबर असेल तर.
बर. हं.
तर त्यावेळी तुम्ही न्याहारी करू शकता. तोपर्यंत तुमचं दंतधावन, मुख शौच वगैरे सगळं झालेलं, संध्या पूजा काय जे काय असेल तुमचं सगळं संपलेलं आहे, व्यायाम केलेला आहे आणि 1.5 तासानंतर तुम्ही न्याहारीला बसलेला आहात.
हं. बर.
तुम्ही न्याहारी घेऊ शकता.
न्याहारीमध्ये आपण काय गोष्टींचा समावेश करू शकतो?
सांगतो ना. पण आता आयुर्वेदामध्ये सुद्धा दोन गोष्टी आहेत. मग त्या आयुर्वेदाने सुद्धा अग्निहोत्र समविधी असं म्हटलेलं आहे आहाराच्या बाबतीत.
अच्छा.
अग्निहोत्र हे दोन वेळा होतं हे हल्लीच्या पिढींना माहीत नाही आहे, पण आता सांगायला हरकत नाही की सूर्योदयाच्या वेळेला एक अग्निहोत्र होतं आणि सूर्यास्ताच्या वेळेला एक अग्निहोत्र होतं.
बर.
त्यामुळे ह्या दोन वेळा ज्या आहेत ह्या आहारासाठी महत्त्वाच्या आहेत.
बर.
त्यामुळे न्याहारी ही चांगली असायला हरकत नाही जर तुमची भूक आणि तुमची क्षमता चांगली असेल तर.
हं.
त्यामुळे दुपारचं जेवण हे लाईट असायला हरकत नाही ज्यावेळी गरज आहे त्यावेळेला, आणि संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या आसपास हे जर झालं तर ते मोस्ट आयडियल आहे.
बर.
त्यामुळे पूर्वी एक म्हण होती की निरांजनात वात आणि ताटात भात,
अच्छा.
म्हणजे अग्निहोत्र समविधी ह्याच्याशी कोरिलेट होणारी म्हण सांगतोय तुम्हाला. ह्याचा अर्थ असा आहे की दोन वेळेला जेवण हे नक्की आहे, मधलं जे जेवण आहे ते गरज लागली तर तुम्हाला ते घ्यायचं आहे.
अच्छा.
त्यामुळे सकाळी तुम्ही न्याहारी घ्या किंवा ब्रंच घ्या, ब्रंच जरी घेतलात तरीसुद्धा ते तुम्ही 10 ते 12 किंवा 8:30 ते 12च्या मध्ये घ्या कुठेतरी.
हं. बर.
तो तुमचा ब्रंच असेल तर तुम्हाला वेगळा लंच घेण्याची गरज नाही, पण डायरेक्ट तुम्ही संध्याकाळचं जेवण घ्यायचं.
ओके.
त्यामुळे अग्निहोत्र समविधी, आणि हे आत्ताचं नाही, हे दीक्षित Diet नाही आहे, हे आत्रेय संहितेमधलं आहे, म्हणजे इसवी सनापूर्वीच्या काळातलं आहे आणि तेव्हापासून हे आहे, कळलं का?
अच्छा. बर.
त्यामुळे हे ह्या निमित्ताने आलेलं हे चांगली गोष्ट आहे, त्यामुळे आम्ही याचं स्वागत करतो. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपण आपल्या जीवनात आणल्या तर ओव्हर इटिंग होणार नाही, आणि ओव्हर इटिंग नाही झालं तरी अचानक येणारे हार्ट अटॅक येणारच नाही.